पुणे शहर पोलीस आयुक्तालयात आज पुन्हा एकदा एक महत्त्वाची बैठक पार पडली आहे. पुणे शहरातली जी विविध गणपती मंडळं आहेत त्यांच्याकडून या बैठकीला उपस्थिती लावण्यात आली होती. पोलीस आयुक्त असतील, त्यासोबतच विविध वरिष्ठ अधिकारी आहेत, ते सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. नेमकं आजच्या या बैठकीमध्ये काय झालं?
आजच्या बैठकीमध्ये माननीय पुणे शहर पोलीस आयुक्त यांनी सांगितलं की आम्ही सर्व मंडळांना सर्व समान न्याय देऊ, असं की एक मंडळाचा दुजाभाव असं करणार नाही, हे पोलीस आयुक्तांनी जाहीर मीटिंगमध्ये सांगितलं. दुसरं, त्यांचं एक मंडळ एक पथक, त्यावर पण ते निर्णय घेतील. आम्ही सगळ्यांना सर्वसामान्याच्या ह्यांनीच निर्णय देऊ सांगितलं. तिसरा मुद्दा हा सांगितला त्यांनी की याबाबत आम्ही सर्व मंडळांची एकत्र बैठक लावू, की आम्ही जे सांगितलं की हा मंडळ तो मंडळ, त्याकरता लवकर एक बैठक लावू.
ज्या घटकांमुळे हा निर्माण झालेला वाद आहे त्या घटकांची आणि गणेश मंडळांची मिटिंग लावून जो मध्य काढता येईल तो आम्ही नक्की काढू. कुणालाही दुजाभाव करणार नाही, सगळ्यांना समान न्याय भेटेल हे त्यांनी कणखरपणे सांगितलेलं आहे.
आज शहरातले महत्त्वाचे अनेक गणपतीची मंडळं जे आहेत त्यांचे लोक उपस्थित होते, मात्र मानाचे गणपती या बैठकीला आपल्याला दिसले नाही.
माननीय कमिशनर साहेबांनी सांगितले की ही बैठक जी आहे ही काल जे आपण सगळ्यांनी एक मोठं उद्रेक पाऊल उचललं, सगळ्यांनी आपली म्हणणं स्पष्टपणे मांडले, ज्याच्यात तुमचा फार मोठा मोलाचा वाटा आहे. मग आज ही जी मीटिंग झाली, ही कालचं वातावरण जे तापलं त्यासाठी आजची मीटिंग घेतली गेली. भविष्य काळात त्या मानाचे, संध्याकाळचे मानाचे, सकाळचे मानाचे जे कोण स्वयंघोषित श्रीमंत आहेत ते आणि आमची सार्वजनिक मंडळ, आमची सार्वजनिक आहेत त्यांची श्रीमंत आहेत, ही सगळ्या मंडळांची एक मीटिंग ते आयोजन करणार आहेत. आणि आज आम्ही स्पष्ट आमची भूमिका होती, आहे आणि राहणार की एकतर 7 वाजता तुम्ही निघा, नाही तर आम्ही 7 वाजता निघणार.
तुमचे मुद्दे जे कालच्या बैठकीत मांडले गेले होते ते तुम्ही आज या बैठकीत सुद्धा मांडले, मात्र काय वाटतं, असे सगळे जे निर्णय मुद्दे मांडले गेले हे अंमलात आणले जातील का?
आत्ता तरी असं सकारात्मक वातावरण दिसत नाहीये. आजही त्या मानाच्या मंडळांना इथं बोलवायला पाहिजे होतं आणि याच्यापूर्वी झोन 1नी फरासखान्यामध्ये त्यांची वेगळी मीटिंग ऑलरेडी घेतलेली, तर ती घ्यायला नव्हती पाहिजे. त्यांची मीटिंग मानाच्या 8 मंडळांची, पहिले 5 आणि रात्रीचे 3, हे एकत्र आमच्या सोबतच असायला पाहिजे, कारण आमचा आक्षेप त्यांच्यावर होता.
कोणाची मीटिंग घेतली आहे?
तो आक्षेप दूर कोणी करायला पाहिजे होता? त्यांनी उपस्थित राहून दूर करायला पाहिजे होता. कदाचित पोलिसांनी त्यांना पुढच्या मीटिंगला बोलवा, आम्ही तयार आहोत, आमचे मुद्दे आजही तेच आहेत. पोलीस अधिकारी गेले काही वर्ष आम्ही पाहतोय ह्या 8 लोकांना वेगळंच करतात, त्यांच्या वेगळ्या मीटिंग, त्यांच्या सूचना वेगळ्या, आणि जास्तीत जास्त त्या सूचनांचं पालन होतं.
आता त्यांनी सांगितलेलं आहे की मानाचे गणपती असतील आणि हे सगळे गणपती मंडळ जे आहेत ते एकत्रित घेऊन एक बैठक होईल, पण ही बैठक झाल्यानंतर खरंच काही मार्ग निघेल असं वाटतं का?
मार्ग निघण्यासाठी आम्ही जे उरलेले मंडळं आहोत पुण्यातली किंवा इतर रस्त्याची जे काही 400-600 मंडळं असतील, आम्हाला आता काहीतरी वेगळा निर्णय घ्यावा लागेल तरच मार्ग निघेल. पोलिसांकडून गेली अनेक वर्ष पाहतोय कुठेही सकारात्मक नाही, ते फक्त आमच्या खांद्यावर हात ठेवतात आणि शेवटच्या दिवशी लाठ्या घालतात, याच्या पलीकडे काही होत नाही.
पुणे शहरातली जी विविध गणपती मंडळं आहेत तर त्यांच्याकडून आज त्यांना आज पुणे पोलीस आयुक्तालयात बोलवण्यात आलं होतं. त्यांचे नेमके काय मुद्दे आहेत, त्यांचे नेमके काय निर्णय आहेत ते ऐकून घेण्यात आले. जसं आपण पाहिलं त्यांच्याकडून काल सुद्धा एक बैठक झाली, त्यामध्ये सुद्धा एक गणपती एक पथक म्हणजे एका मंडळाचं एक पथक अशा पद्धतीचं त्यांच्याकडून निर्णय घेण्यात आला होता आणि सर्व मंडळ जी आहेत ती 7 वाजल्यापासूनच विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावेत असा एक त्यांचा मुद्दा होता. नेमका आता यामध्ये काय होतंय हे आपल्याला विसर्जन मिरवणुकीमध्येच पाहायला मिळेल. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.